तर साडेतीन शक्तिपीठांपैकी एक पूर्णपीठ असलेल्या Mahur इथे नवरात्रोत्सवानिमित्त घटस्थापना होणार आहे. जिल्हा न्यायाधीश सुनील वेदपाठक, मंत्री विखे पाटील यांच्या हस्ते दुपारी बारा वाजता घटस्थापनेच्या विधिवत अशा स्वरूपाची पूजा ही पार पडेल. शारदीय नवरात्रोत्सव सुरू होतोय. तर सप्तशृंगी निवासिनी ट्रस्टच्या कार्यालयामध्ये श्री भगवतीच्या आभूषणांचं विश्वस्त संस्थेचे अध्यक्ष आणि जिल्हा न्यायाधीश अभय लाहोटी यांच्या हस्ते सपत्नीक पूजन केलं जाणार आहे. त्यानंतर ट्रस्टच्या मुख्य कार्यालयातनं श्री भगवतीच्या आभूषणांची डफ आणि पारंपरिक वाद्यांवरती पहिल्या पायरीपर्यंत सवाद्य मिरवणूक काढून आभूषणं मंदिरात नेण्यात येतील. तर प्रधान आणि जिल्हा सत्र न्यायाधीश श्रीचंद जगमलानी यांचं यांच्या हस्ते आणि सपत्नीक अशी पहिल्या माळेची देवीची पंचामृत महापूजा आणि मंदिरामध्ये घटस्थापना केली जाईल. नऊ दिवस ट्रस्टच्या वतीनं विविध धार्मिक कार्यक्रमांचं देखील आयोजन करण्यात आलेलं आहे. तर नवरात्रोत्सव काळामध्ये मंदिर भाविक दर्शनासाठी हे चोवीस तास खुलं ठेवण्यात येईल. ट्रस्ट आणि प्रशासनानं यात्रेची जय्यत तयारीही केलेली आहे.